नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खास गृहिणींसाठी टिप्स पाहणार आहोत. तर ह्या टिप्स तुम्हाला दररोजच्या उपयोगातील आहेत. तर चला टिप्सला सुरुवात करूया. पावभाजीमध्ये एक उकडलेले बीट घाला, त्यामुळे पावभाजीला छान रंग येतो आणि भाजी टेस्टी होते. त्यानंतर पुढील टिप अशी आहे, चहा करताना आलं शेवटी घातल्यास आल्याचा जास्त स्वाद चहाला लागतो. त्यानंतर पुढील टिप अशी आहे, बदामाची साल लवकर निघण्यासाठी दहा पंधरा मिनिटं बदाम गरम पाण्यात भिजत ठेवा. त्यानंतर पुढील टिप अशी आहे, बटाटा वांग चिरल्यानंतर त्यांचा रंग बदलू नये म्हणून फोडी लगेच पाण्यामध्ये टाका. त्यानंतर पुढील टिप अशी आहे, टोमॅटोचा पल्प काढण्यासाठी पाण्यात मीठ टाकून कुकरमध्ये शिजवल्यास साल लवकर निघण्यास मदत होते. त्यानंतर पुढील किचन टिप अशी आहे, डोसा कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये थोडेसे पोहे मिक्स करा, त्याने डोसा कुरकुरीत होतो. त्यानंतर पुढील टिप अशी आहे, दूध उकळण्यापूर्वी पातेल्यात थोडे थंड पाणी ओतल्यास दूध खाली लागत नाही. त्यानंतर पुढील टिप, हिरव्या पालेभाज्या लोखंडी कढईमध्ये केल्यास त्यामध्ये लोह उतरते. त्यानंतर पुढील महत्त्वाची किचन टिप अशी आहे, साखरेला मुंग्या होऊ नयेत म्हणून त्यामध्ये लवंग टाकून ठेवा. त्यानंतर पुढील किचन टिप अशी आहे, हिरव्या मिरच्या जास्त दिवस टिकून ठेवण्यासाठी त्याचे देठ काढून फ्रीजमध्ये, डब्यामध्ये किंवा कॅरीबॅगमध्ये ठेवा, त्यामुळे हिरव्या मिरच्या जास्त दिवस टिकतात. त्यानंतर पुढील टिप अशी आहे, कडधान्य जास्त दिवस टिकून ठेवण्यासाठी त्याला तेल लावून कडक उन्हामध्ये ठेवा. त्यानंतर पुढील किचन टिप अशी आहे, सुकं खोबरं फ्रीजमध्ये ठेवल्यास लवकर खराब होत नाही. त्यानंतर पुढील महत्त्वाची किचन टिप अशी आहे, बासुंदी बनवताना देखील जाड व पसरट भांड्यामध्ये करावी, त्यामुळे दूध लवकर आटते आणि गॅस व वेळ या दोन्हींचीही बचत होते. त्यानंतर पुढील टिप अशी आहे, वरणाची डाळ शिजवताना त्यामध्ये चिमूटभर हिंग, हळद आणि चि चमचाभर साजूक तूप घालावे, त्यामुळे डाळी छान शिजून स्वादिष्ट होते. त्यानंतर पुढील टिप अशी आहे, रवा एकदाच भाजून ठेवल्यास त्याला आळी लागत नाही. त्यानंतर पुढील टिप अशी आहे, काही भाज्या चिरल्यानंतर हाताचे काळे डाग निघत नाहीत, त्यामुळे भाजी करण्यापूर्वी हाताला व्हिनेगर चोळावे आणि त्यानंतर हात स्वच्छ कोमट पाण्याने धुवावेत. त्यानंतर पुढील किचन टिप अशी आहे, कोणतीही सुकी भाजी करताना पसरट व जाड कढईमध्ये करा, त्यामुळे भाजी करपत नाही आणि छान शिजते. त्यानंतर पुढील किचन टिप अशी आहे, कढी करताना त्यामध्ये थोडीशी साखर घातल्यास कढीला छान आंबट गोड अशी चव येते.
त्यानंतर पुढील टीप अशी आहे, फळभाज्यांचं थालीपीठ असेल तर ते किसून टाका, त्यामुळे थालीपीठ कुरकुरीत होते. त्यानंतर पुढील टीप अशी आहे, थालीपीठचे पीठ मळताना त्यामध्ये थोडे तीळ टाका, त्यामुळे थालीपीठला छान चव येते. त्यानंतर थालीपीठ हे नेहमी मंद आचेवरती तेल तूप लावून तळा, त्यामुळे ते खरपूस भाजले जाते. आजच्या व्हिडिओमधील तुम्हाला टिप्स जर आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा मी माझे नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.